हा व्हिडिओ बघून जर तुम्हाला तुमचे सर्व प्रश्न सुटत नसतील तर तुम्ही मला बोला ना, कारण तुम्ही डिजिटल बोर्डवर बघितलं काय आणि ह्याच्यावर बघितलं काय, तुमचे प्रश्न तर सुटणार आहेतच याची मला खात्री आहे आणि याची खात्री तुम्हीही करून घ्या. पण उगाच डिजिटल बोर्ड नाही, ह्याव नाही, ट्याव नाही, ह्याने काय मित्रांनो असा अभ्यास होत नसतो. तुम्हाला जर बघायचंय व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला जर प्रश्न सुटले नाही तर मला सांगा. तर चला ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत आता, आणि काय असतं आणखी एक तुम्हाला सांगायचं म्हणजे की कोणतीही गोष्ट जी आपल्या चांगल्यासाठी असते, व्यायाम करायचा, कोणालाही व्यायाम करू वाटत नाही, कशासाठी असतो तो? चांगल्यासाठी असतो ना, नाही करू वाटत. ज्या काही चांगल्या सवयी असतील त्या आपण मनापासून आपल्याला त्या करू वाटत नाही. त्याच पद्धतीने ह्याचा आपल्याला काहीतरी फायदा होणार आहे हे करू वाटणार नाही तुम्हाला, पण त्याचा काहीतरी तुम्हाला फायदा होणार आहे, यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ नक्की बघा. याच्यामध्ये बघा, तोंडावाटे ध्वनी बाहेर पडताना तोंडातल्या ज्या भागाचा जास्त उपयोग होतो त्या भागाचे नाव त्या ध्वनीला देण्यात आले आहे. बघा आता काय म्हणतंय, <clears throat> तोंडावाटे ज्या म्हणजे आपण कोणताही उच्चार करत असताना तोंडावाटेच करतो ना, कोणत्याही ध्वनीचा उच्चार करत असताना तोंडावाटेच करतो. तर तोंडावाटे जो आपण उच्चार करत असतो तर तो उच्चार करत असताना तोंडातल्या कोणत्या भागाचा जास्त वापर झाला. बघा आता अ, मी अ म्हणतोय, अ मध्ये माझे ओठ आले नाही, त्याच्यामध्ये माझ्या दातांचा वापर झालेला नाही, त्याच्यामध्ये मी माझी जीभ टाळ्याला लावली नाही किंवा कुठेच लावलेली नाही. अ अगदी मोकळा असा कंठातून तो आवाज आलेला आहे, म्हणून तो काय आहे, त्याला कंठवर्ण सुद्धा म्हणलेला आहे मित्रांनो. कंठ अ, बघा कंठवर्ण म्हणतात त्याला, कंठवर्ण. याच्या ट्रिक्स आहेत आणि ह्याच्यावरती प्रश्न सुद्धा असतात. अगदी तुम्हाला एकदम सहज सोप्या भाषेत तुम्हाला हे समजून सांगण्याचा प्रयत्न मित्रांनो मी या ठिकाणी करत आहे. बघा आता दंत, दंत्य स्वर म्हणतात मित्रांनो, दंत्यवर्ण म्हणतात याला. दंत्यवर्णामध्ये काय आहे, लृ त थ द ध न ल स. बघा तुम्ही या सगळ्या शब्दांचा, या सगळ्या वर्णांचा उच्चार करत असताना तुमच्या जिभेचा दाताला कुठेतरी स्पर्श होत असतो. दंत काय, दात. बघा आपला तो 9 महिने 9 दिवस काहीतरी एक पिक्चर आहे बघा, त्याच्यामध्ये मकरंद अनासपुरेला एक जण त्याचं नाव सांगतो आणि त्याचे दात असे जरा बाहेर आलेले असतात. तो डॉक्टर असतो, तो नाव सांगतो, माझं नाव डॉक्टर दंताळे. मकरंद अनासपुरे त्याचे दात बाहेर आलेले बघून म्हणतो, हो ते आलं माझ्या लक्षात. त्याप्रमाणे दंत, दाताला काय म्हणतात, दंत म्हणतात. हत्तीच्या दाताला हस्ती दंत म्हणतात. ते दाताला जे दंत म्हणतात ते दाताला कुठेतरी आपली जिभेचा स्पर्श होतो. उच्चार करत असताना दाताला जेव्हा जिभेचा स्पर्श होतो ती जी वर्ण आहे ती सर्व कशामध्ये येतात, दंत्यवर्णमध्ये येतात. मग आता हे दंत्यवर्ण कोणकोणते आहेत, लृ, त, थ. बघा त इथे दाताला काय होते, माझी जीभ लागते. तुम्ही उच्चार करून बघा. ल, त, स यामध्ये काय आहे, लृ, त, थ, द, ध, न, त, ल आणि स याच्यामध्ये काय आहे, आपली ही ट्रिक सुद्धा केली आहे मित्रांनो आपण यासाठी. लृ, त, ल, स, दंत. लृ, त चा पूर्ण गट, त चा पूर्ण हा गट आणि ल स हे काय आहेत मित्रांनो, तर हे आहेत दंत्य स्वर. लृ, त, ल, स, दंत्य. त्यानंतर तालव्य, तालव्य जे आहेत, तालव्य वर्ण कोणते आहेत, तर तालव्य वर्णामध्ये ई, ई, छोटा ई मोठा ई, छोटा ई मोठा ई. त्यानंतर च चा पूर्ण गट, च, छ, ज, झ, त्र, त्र म्हणतो हा मित्रांनो मी याला, पण हे काय आहे, न आहे आपला अनुनासिक आहे हा, तो त्र नाही, काय आहे हा अनुनासिक आहे आपला न, आपला जो आहे न हा अनुनासिक आहे, तर च च्या गटातला हा अनुनासिक आहे. ई, ई, च, छ, ज, झ, न, य, श. बघा आता हे जे आहेत ते काय आहेत, तालव्य आहेत किंवा त्याचा टाळूला स्पर्श होतो. आपल्या जे जिभेमध्ये, आपल्या ज्या तोंडामध्ये वरचा भाग असतो ना, इथं आतमध्ये वरती आपण जेव्हा चॉकलेट वगैरे खातो, बघा जिभेच्या मधोमध चॉकलेट घेतो आणि वरती त्या टाळ्याला चिकटते आणि त्या टाळ्याला चिकटते, आपण तिथे ते चॉकलेट चोखत असतो तेव्हा ते काय आहे, दाताच्या मागे मधोमध एक खड्डा असतो बघा आपल्या इथे आतमध्ये, त्याला काय म्हणतात, टाळू म्हणतात. मधोमध भाग असतो तो, त्याला काय म्हणतात, टाळू म्हणतात. त्या टाळूला आपली जीभ चिकटते तेव्हा या वर्णांचा उच्चार होत असतो. बघा ई, ई, ई म्हणत असताना माझी जीभ आतमध्ये मधल्या भागात वरती पोहोचत असते. हे मी उच्चार करत असताना मला जाणवतं, तुम्ही हे उच्चार करा तुम्हालाही जाणवेल. च, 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 छ, ज, झ, च, छ, ज, झ. बघा च, छ, ज, झ. नंतर य, श. या सर्व वर्णांचा उच्चार करत असताना माझी जीभ एका पर्टिक्युलर ठिकाणी चिकटत आहे, तो आहे आपला टाळू. तुम्हाला टाळू तो जर टाळ म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, टाळा म्हणतो. टाळ्याला आपले जेव्हा ते चिकटतं, जिथे चिकटते ना तो टाळा आहे, तुम्ही समजून चला, तो काय आहे आपला तालू आहे, त्याला आपण तालू म्हणतो. त्याची ट्रिक अशी आपण मित्रांनो लक्षात ठेवू शकता, इच यश तालू. आता काय म्हणायचं, हिचा यश आहे ना, हिचा यशा, हिचा यशात लय चालू आहे रे, हिचा यशा चालू आहे, इत यश तालू.
ई चे यश तालू, ई चा पूर्ण गट ई आणि दीर्घ ई, ई चा काय ई आणि दीर्घ ई. त्यानंतर च चा पूर्ण गट च छ ज झ न य श. आता हे य आणि श परत आपण इथं पुढे घेतलेले आहे. हा च चा पूर्ण गट आहे. हे जो 2 नंबरचा या ठिकाणी आपण बघितलं होतं त चा पूर्ण गट आहे, या ठिकाणी च चा पूर्ण गट आहे. तसंच आता पुढचं आपलं मूर्धन्य, मूर्धा बघा, मूर्धा काय आहे माहितीये का तुम्हाला? मूर्धा कंठाच्या आणि टाळूच्या, कंठाच्या आणि टाळूच्या त्या तालूच्या दोघांच्या मध्ये एक भाग आहे, म्हणजे तालूच्या थोडा पाठीमागे आणि कंठाच्या थोडासा पुढे, तो काय आहे आपला मूर्धा म्हणतात त्याला. त्याला चिकटून जे आपली जीभ त्या ठिकाणी जे स्पर्श करते आणि त्यानंतर जो आपला वर्णाचा उच्चार होत असतो तेव्हा त्याला आपण काय म्हणतो, मूर्धन्य वर्ण म्हणतो. काय म्हणतो? मूर्धन्य वर्ण म्हणतो. बघा आता हे सर्व लक्षामध्ये ठेवत असताना तुम्ही याचा डायरेक्ट उच्चार करून जरी बघितला ना तरीही तुमच्या लक्षात राहील, पण सुरुवातीला याचे सर्वांचे उच्चार करून बघा, प्रॅक्टिस करा मित्रांनो, तुम्हाला ते पाठ करायची सुद्धा गरज राहणार नाही, याच्या ट्रिक सुद्धा पाठ करत बसायची गरज नाही. तुम्ही जेव्हा एखादा वर्ण जिभेवरती किंवा तुमच्या तोंडातून उच्चार करून करून पाहत असाल तेव्हा काय होतं, तुमची जीभ कुठे टच होते याच्यावर अगदी म्हणजे काय आहे मित्रांनो, अगदी काहीतरी कारण असतं तेव्हा त्याचं वर्गीकरण वेगळ्या वेगळ्या गटांमध्ये केलेलं असतं. ते कारण जर तुम्हाला माहित असेल तर ते वैशिष्ट्य काय आहेत त्या गटामध्ये टाकण्यासाठीची, ते वैशिष्ट्य याला लागू होत असतील तर हा त्या गटातला आहे असं समजून चालायचं. म्हणून हे मूर्धन्य जो आपला मूर्धा आहे टाळूच्या, आपल्या टाळ्याच्या पाठीमागे आणि कंठाच्या पुढे हा मधोमधचा भाग आहे. ळ, आपण ळ म्हणताना जीभ माझे एकदम मागे जाते की नाही रे, तुमचीही जाईल. ळ म्हणत असताना जीभ पाठीमागे जाते आणि ते मागचे जे आपल्या टाळूच्या पाठीमागे थोडंसं जिथे टच होते त्याला काय म्हणतो आपण, मूर्धा म्हणतो. त्या मूर्ध्याला टच होणारे हे वर्ण आहेत बघा, रू, ट, ठ, ड, ढ, न, ण, र, श, ळ हे जे वर्ण आहेत त्याला आता आपण ट्रिक मध्ये बघायचं झालं तर रू, ट, रशाळ, मूर्धा. रूट म्हणजे काय मित्रांनो, झाडाची मुळे, रशाळ झाडाची फळे, फळ रशाळ आपण असं म्हणतो मित्रांनो. त्या प्रकारचे आपल्याला हे लक्षात ठेवण्यासाठी. आणि मूर्धाला मुर्दा, मृदा म्हणा तुम्ही, मूर्धाला काय म्हणा, मृदा म्हणा, रूट रशाळ मूर्धा काही म्हणा, पण तुम्ही हे लक्षात ठेवा.
रुट रसाळ मूर्धा हे जे आहे आपला ऋषीचा रू, टचा पूर्ण गट, टचा पूर्ण गट. बघा कचाट्यात पाय आपण जे सुरुवातीला वर्णमालेचा विचार करत असताना जी ट्रिक बघितली होती आणि ते जे गट बघितले होते, ज्यांनी बघितले नसतील पुन्हा आपला वर्णमाला हा टॉपिक ओपन करा आणि त्याच्यामध्ये हे डिटेल तुम्हाला दिसतील. बघा याच्यामध्ये जो आपला टचा पूर्ण गट आहे, पूर्ण गट कोणता म्हणा, माझ्या मागे म्हणा, चला. ट ठ ड ढ ण र श ळ. आता हे र श ळ आपण मूर्धन्य मधले घेतलेले आहे. ट चा पूर्ण गट जर झाला तर तो एवढाच आहे, ट ठ ड ढ न, आणि हा रू वेगळा, रू ट र श ळ. आता हा पूर्ण गट आपण पाठ करत बसत नाही, त्यामुळे आपण ट्रिक करत असताना थोडंसं छोटं केलं त्याला. रुट रशाळ मूर्धा, रुट रशाळ मूर्धा. बघा आता हा मूर्धन्य आहे. नंतर ओष्ठ. ओष्ठ म्हणजे काय, आपल्या ओठातून ओठाचा जास्तीत जास्त वापर. बघा या वरच्या व्याख्यामध्येच हे खालचं बसवायचं आहे आपल्याला सगळं. याच्यामध्ये काय आहे, ओठाचा जास्तीत जास्त वापर कशामध्ये करतो आपण, उ प म भ ब या सर्व वर्णांचा उच्चार करत असताना आपला जास्तीत जास्त वापर फक्त आणि फक्त कोणाचा होत आहे, ओठांचा होत आहे. बघा ओष्ठ, ओष्ठ म्हणजे काय, ओठांचा जास्तीत जास्त वापर होऊन उच्चारली जाणारी वर्ण, याला ओष्ठ्य वर्ण असं म्हणतात मित्रांनो. बघा उ उ उ आणि उ मध्ये तुम्ही जीभ टाळ्याला लावता का रे? नाही लावत. दाताला लावता का? नाही लावेत. उचलली जीभ लावली टाळ्याला म्हणतो ना आपण. उ म्हणताना जीभ उचलावी लागत नाही, टाळ्यालाही लावावी लागत नाही. उ अगदी सरळ आलेला आवाज तो आपण ओठातून त्याला वेगळा आकार देतो. बघा उ केलं, आता हा उ करत असताना मी ओठांचा असा तोंडाचा चंबू केला म्हणून काय झालं, उ झाला. तेच मी तोंडाचा चंबू न करता जर असं केलं, आ, बघा आऊ आऊ. बघा तोंडाचा फक्त ओठांचा आपण आकार असा बदलला तर काय होत आहे, यामधली स्वर सुद्धा बदलत आहेत. उ उ उ. बघा ओठांचा आपण जास्त वापर केलेला आहे, ओठ दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. उ प प. बघा ओठांवरती ओठ चिकटवले आपण. दुसऱ्या कोणत्याही प्रकारे तुम्ही मला प चा उच्चार करून दाखवा. तुम्ही जिभेचा टाळ्याला लावून उपयोग करा किंवा दातावर दाता आपटा, काहीही करा, पण प उच्चार तुम्हाला जर करायचा असेल तर तुम्हाला ओठच एकावरती एक चिटकावे लागतील. म उच्चार करायचे असतील तर ओठच ओठावरती चिटकावे लागतील. म्हणून काय आहे, हे ओठांचा जास्तीत जास्त उपयोग होऊन होणारे स्वर आहेत हे दोन, आणि ही बाकीची जी व्यंजनं आहेत, ही जी वर्ण आहेत आपले, म्हणून यांना काय म्हटलेलं आहे मित्रांनो, ओष्ठ्य वर्ण म्हणलेलं आहे. उपनाम ओष्ठ्य, बघा, उ छोटा उ मोठा उ, उ छोटा उ मोठा उ, डोक्यातली उ नाही मित्रांनो, <laughs> डोक्यातली उ नाही, आता त्या राहिल्या नाहीत. आजकाल असं ऐकायला भेटत नाही रे कोणाच्या डोक्यात उवा झाल्या किंवा काय, ती उ नाही, हा उ मोठा उ छोटा उ, उ उ. नंतर प फ ब भ म, हा प चा पूर्ण गट, छोटा उ मोठा उ प चा पूर्ण गट, उप. नाम ओष्ठ म्हणजे काय, याचंच नाव काय आहे मित्रांनो, ओष्ठ आहे. उप नाम ओष्ठ, उपचं नाव ओष्ठ आहे. उ आणि छोटा उ आणि मोठा उ आणि नंतर प चा पूर्ण गट उप, उपनाम ओष्ठ, अशी ही ट्रिक आहे. नंतर हा कंठे, कंठेस्वर जे आहेत अ आ अ आ क ख ग घ ङ ह आहा, आहा टमाटर. हे आहा टमाटर वाला नाही हा मित्रांनो, आहा. मग याच्यामध्ये बघा कंठ अ आ अ आ याचा उच्चार कुठून होतो मित्रांनो, कंठातून होतो. बाकी कुठले येतात का मध्ये? नाही. याच्यामध्ये अ आ नंतर क ख, जिभेचा आपला थोडासा कंठाकडे स्पर्श होतो मित्रांनो. अगदी मागची बाजू जी आहे जिभेची ती वरती कंठाला थोडीशी दाबते, तेव्हा क ख ग घ याचे काय होत असतात, उच्चार निघत असतात. नंतर ग, ग सुद्धा काय ग, हसण्याच्या सुद्धा पद्धती आहेत मित्रांनो, काही जण असं हसतात ग, हे सुद्धा काय आहे मित्रांनो, त्याचा हसणं सुद्धा कंठे आहे असं तुम्ही म्हणू शकता. बघा आता पुढे काय आहे, ह आणि आहा, ह आणि काय आहे आहा, ह आहा, याच्यामध्ये काय कंठावरती जोर देऊन आपण काय केलेलं आहे, यांचे उच्चार केलेले आहे. आता हे लक्षात कसं ठेवायचं, अकुह विसर्ग या नाम कंठ्य, अकुह विसर्ग या नाम कंठ्य. बघा आता अकुह विसर्ग या नाम कंठ्य हे जे आहे अ आ, अ आणि आ दोन्ही घ्यायचे. कु आपण याला काय म्हणलेलं आहे मित्रांनो, असा कु करा किंवा अकह विसर्ग करा, कचा पूर्ण गट, कचा पूर्ण गट, अकुह विसर्ग या नाम कंठ्य, अकुह विसर्ग या नाम कंठ्य, क ख ग घ ग हे जे आहेत हे काय आहेत मित्रांनो, क मध्ये येतात या अ क बघितलं आपण, अ आ अकु अकु ह अकुह.
क चा पूर्ण गट कु, अ चा अ आणि आ हा अ चा गट झाला, अ आ, क चा पूर्ण गट अकु ह, अकुह विसर्ग, अकुह विसर्ग या नाम कंठ्य, अकुह विसर्ग या नाम कंठ्य. मित्रांनो लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला या सर्व गोष्टी बालिशपणा वाटत असेल, वाटू दे रे, काही नाही, मी पण तुमच्यासारखाच एक विद्यार्थीच आहे, मी काही शिक्षक वगैरे नाही, तुमचा एक मित्र आहे. बघा याच्यामध्ये काय आहे, जरी बालिशपणा वाटला किंवा काहीही वाटला, आपल्याला बालिशपणा वाटण्याशी मतलबच नाही मित्रांनो. अगदी आपल्याला मार्क्स कसे मिळवायचे ना यासाठी आपण कोणत्याही पद्धतीने अभ्यास करायची वेळ आली तरीही आपण करणार, हे लक्षात असू द्या. बाय हुक ऑर टूक का क्रुक, काय मला पण जास्त कळत नाही मित्रांनो त्याबद्दल, पण ऐकलेलं आहे मी कुठेतरी. बघा दंत तालव्य, दंत तालव्यमध्ये आता तुम्ही म्हणाल इथं बघा सर तुम्ही काहीतरी चुकीचं सांगताय बरं का. आता या ठिकाणी काय तालव्यमध्ये तुम्ही च छ ज झ सांगितलं आम्हाला, च छ ज झ सांगितलं, आणि इथं दंत तालव्यमध्ये पण तेच सांगताय, काय राव येड्यात काढताय तुम्ही, असं असतंय काय कुठं सर? कसं असतंय बघा, दंत तालव्य जे आहे यामध्ये दंत तालव्य, दंत तालव्याला आणखी शब्द आहेत मित्रांनो. दंत तालव्याला दंत तालू म्हणतात, दंत तालव्य म्हणतील, दंत मूलीय म्हणतील, दंत मुळीय म्हणतील किंवा वर्त्स म्हणतील. काय म्हणतील? वर्त्स म्हणतील. हे तीन चार नावं सुद्धा मित्रांनो या दंत तालव्य या एकाच प्रकारासाठी आहेत, हे सुद्धा लक्षात असू द्या. कारण काय होतंय कधी कधी प्रश्न विचारताना ते असं हा दंत तालव्य प्रकार ओळखा म्हणतात, किंवा मग कधी कधी म्हणतात दंतमूलीय प्रकार ओळखा. आता दंत तालव्य आणि दंतमुळीय म्हणल्यावर आपल्याला काय होतंय, मुळीय म्हणतात कधी, मुलीय म्हणतात कधी. संस्कृतमध्ये विचारत असताना दंतमुलीय असं म्हणत असतात, पण ते आपल्याला प्रश्न विचारताना दंतमुलीय म्हणू शकतात किंवा दंतमुळीय सुद्धा म्हणू शकतात, आणि दंत तालव्य बी विचारू शकतात. हे तरी दंत तालव्य दंतमुळीय हे थोडंसं काहीतरी दंत अधिक काहीतरी आणखी दुसरं काहीतरी पाहिजे, आणि म्हणून आपण त्याला काय म्हणून टाकतो, तालव्य समजू शकतो. पण या ठिकाणी आणखी वर्त्स बघा, हे वर्त्स जे आहे ते थोडंसं वेगळंच वाटतंय. कसंही वाटू द्या रे, आपल्याला काय करायचंय, काय करायचं आपल्याला? दाताचा आणि टाळूचा ज्या ठिकाणी संबंध येतो, दाताचा आणि टाळूचा, बघा आपले दात ज्या ठिकाणी हिरड्यांच्या मध्ये असे चिकटलेले आहेत आणि दाताच्या थोडंसं वरती दाताची जी मुळं आहेत त्या मुळाला जेव्हा आपली जीभ चिकटते तेव्हा या दंत तालव्याचा उच्चार होत असतो. बघा दंत तालव्य वर्णांचा उच्चार होत असतो. कसा? च छ च छ ज झ, बघा तुम्ही उच्चार करून बघा, दाताच्या मागे मागोमाग उच्चार करा, जीभ लावा, च छ ज झ, आणि तीच जीभ थोडीशी टाळूकडे न्या, उचला जीभ लावा टाळ्याला, च छ ज झ, च छ ज झ. बघा कसं वाटतंय, त्यामध्ये य युक्त तयार होत आहे. ते जे उच्चार आहेत तालव्यवाले उच्चार जे आहेत ते य युक्त आहेत, च छ ज झ. आणि दाताजवळ ज्या दंतमुलीय म्हणजे दाताच्या मुळ्या जिथे आहेत त्या दाताच्या मुळाशी जर आपण जीभ लावली, च छ ज झ, च छ ज झ, च छ ज झ, ह्या प्रकारचे मित्रांनो काय आहेत, उच्चार बदलत आहेत. म्हणून त्याचे जे आहेत उच्चारस्थाने, याचा जे टॉपिकचं नाव आहे मित्रांनो वर्ण व त्यांची उच्चारस्थाने असं नाव आहे, म्हणून उच्चारस्थानानुसार हा ही काय आहे प्रकार बदलत आहे. दंत तालव्य च छ ज झ, तालव्यमध्ये काय येतं, य युक्त येतं. बघा या ठिकाणी हे सुद्धा काय आहे, य युक्त आहे, च छ ज झ. आता दंत तालव्य म्हणजे दाताच्या कुठेतरी मुळाशी आलंय, म्हणून काय आहे, दाताच्या मुळाशी आलो आपण तर च छ ज झ उच्चार करून बघायचे मित्रांनो सरळ सरळ. दंत तालव्य म्हणजे काय किंवा दंतमूलीय म्हणजे काय, टाळ्याच्या आणि दाताच्या मध्ये किंवा दाताच्या मुळीवर ज्या ठिकाणी दात आपले आतमध्ये हिरड्यांमध्ये किंवा टाळ्यामध्ये घुसलेले आहेत त्या ठिकाणी आपण जर जीभ चिटकवली तर काय होतंय, ह्याचे उच्चार येतात च छ ज झ. आणि जर टाळ्याला पूर्ण उचला जीभ थोडीशी उचलायला लागते ना मग टाळ्याला लावायला, उचलली जीभ लावली टाळ्याला की मग च छ ज झ होतंय. अशा प्रकारच्या मित्रांनो यामध्ये बेसिक डिफरन्स आहे, पण हा प्रकार सुद्धा दुसरा होतो. म्हणून यावरती लक्ष देण्याचे आणि यावरती मी पुन्हा पुन्हा फोकस करण्याचं कारण सुद्धा तेच आहे. बघा आता हे नासिक्य जे आहे, नासिक्य तुम्हाला बहुतांशी प्रश्नामध्ये येणार नाही आणि जास्तीत जास्त असं कोणीही तुम्हाला हे नासिक्य प्रकार शिकवणार नाही, कारण तुम्हाला सांगताना सुद्धा उच्चार स्थानावरून 9 प्रकार पडतात असंही सांगू शकतात, पण प्रकार मित्रांनो मुळात 10 पडतात. ते नासिक्य जे आहे अम, आपण जे नाकामधून उच्चार करतो अम आपल्या ज्या नाकामधून उच्चार जातो तो काय आहे, नासिक्य आहे. नंतर कंठ, कंठोष्ठ, कंठ अधिक ओष्ठ, ओष्ठ म्हणजे काय, उष्ट नाही बरं का मित्रांनो, ओष्ठ म्हणजे काय, ओठ, कंठ अधिक ओठ, ह्या दोघांमधून ज्यांचा उच्चार होतो ते काय आहेत, कंठोष्ठ आहेत. ओ, आओ, आ, अ. बघा कंठातून तर अ सारखा उच्चार निघतोच. कंठातून काय उच्चार निघतो? अ निघतो. बघा आपण इथे बघितलेला आहे, कंठेमध्ये काय आहे? अ आहे. आता उ कुठं आहे मित्रांनो? ओष्ठेमध्ये आहे. अ अधिक उ काय आहे? ओ. अ अधिक उ काय आहे मित्रांनो? ओ. कंठ अधिक ओष्ठ काय आहे? कंठोष्ठ काय आहे? ओ. त्याचप्रमाणे आओ. आओ म्हणजे काय? याच्यातला अ सोडून द्यायचा आणि आ घ्यायचा आणि उ उ दोन्ही घ्यायचे. कंठ अधिक ओष्ठ आऊ. आता ओ मध्ये काय येतंय मित्रांनो? तुम्ही सांगा. हे तुम्ही सुद्धा करून बघा मित्रांनो. हा सुद्धा अ, कंठ आणि ओठाचाच यामध्ये काय होत आहे? संबंध येत आहे. नंतर पुढचा आहे दंतोष्ठ. दात आणि ओठांचा संबंध येणारा हा एकमेव एकच वर्ण आहे. बघा जाणवणार नाही तुम्हाला, पण असा उच्चार तुम्ही करून बघा. नुसता ओठा ओठांमध्ये सुद्धा व होतो, व व. पण त्यासाठी तुम्ही जर ओठ न वापरता खालच्या ओठावर वरचे दात आणले असा व व व व, बघा व चा उच्चार होतोय की नाही? व व, बरोबर. त्यानंतर दंत ओष्ठ, दात आणि ओष्ठ यांचा दोघांचा मिळून काय होत आहे? दंतोष्ठ. काय आहे तो? व आहे. नंतर कंठ तालव्य, कंठ तालव्य म्हणतात त्याला. कंठ आणि टाळू जो आहे आपला, कंठातून निघतो आणि टाळूला चिकटतो. बघा कुठं कंठातून निघतो, टाळूला चिकटतो आणि असा तो कोण आहे? वर्ण आहे. काय आहे तो बघा, य ऐ ऐ ॲ, ए ऐ ॲ, ए ऐ ॲ, ए ऐ ॲ. बघा कंठातून निघतोय आणि आपली जी जीभ आहे ती कुठे? टाळूला आतमध्ये चिटकायला बघते. बघा ॲ ॲ, हवा थोडीशी टाळूच्या आणि जिभेच्या मध्ये दाबते. कंठातून निघलेली हवा काय होते? टाळूच्या आणि जिभेच्या मध्ये दाबवते. हा कोणता होतो? ए आय ॲ. हे काय आहेत मित्रांनो? कंठ तालव्य आहेत. हे सर्व प्रकार तुमच्या लक्षात आलेच असतील. याची जी उदाहरणं आहेत ही उदाहरणं सुद्धा पाठ करा आणि ही उदाहरणं पाठ करण्यापेक्षा मित्रांनो उच्चार करून बघा. तुम्ही पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा, पुन्हा पुन्हा उच्चार करून बघा. हे अगदी महत्वाचं आहे आणि याच्यावरती खूप प्रश्न येत असतात मित्रांनो. 2 ते 3 प्रश्न अगदी सहज येतात आणि एक 15-20 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुमचे ते 2-3 प्रश्न सहज इझिली होऊन जातील. बघा तालव्य आणि दंत तालव्य हे जे दोन प्रकार आहेत. बघा आता ज तुम्हाला या ठिकाणी ज आला, आता तुम्ही कसं म्हणणार? कधी कधी शब्द देतात आणि त्यामधला तालव्य किंवा दंत तालव्य कोणता वर्ण आहे किंवा दंत तालव्य वर्ण असलेला शब्द कोणता असे तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. मग तसा प्रश्न विचारला तर जनमत, जनमत मध्ये काय आहे? ज य युक्त माग टाळ्याला चिटकवले आपण जीभ, ज तालव्य मध्ये काय आला? जनमत. छान, पाठीमागे ना, छ दाताला चिटकवल्यावर काय येणार? छ येणार. आणि पाठीमागे गेल्यावर काय येणार? छ. छान, जन, जनमत, चक्र, छत्री, जंगल, झकास, झाकी. अभी तो झाकी है, पिक्चर अभी बाकी है. बघा झ नंतर चकोर, छडी, छ, जंग. यामध्ये काय आहे? य युक्त आहे. आपली जी जीभ आहे ती बघा टाळूला पाठीमागे लागते. उच्चार करून बघा सरळ सरळ. नंतर जो आहे दंत तालू, दंत तालव्य किंवा दंतमूलीय, दाताच्या मुळीला ज्या ठिकाणी स्पर्श होतो, दाताच्या ज्या मुळ्या असतात म्हणजे दाताच्या मुळाशी बुडाजवळ काय होत असतं, आपल्या जिभेचा स्पर्श होतो, त्याला वर्त्स सुद्धा म्हणतात. ह्याचे कसे आहेत? जात, जात. बघा ज मध्ये य आहे का या ठिकाणी? जात केलंय का इथे? जात, जात म्हणतोय का मी? नाही. जात, परिजातक, परिजातक म्हणतो आपण. परिजातक म्हणताना त्यामध्ये ज ला य जोडलेलं असतं का? नाही. त्यामध्ये काय असतं? ज असतं. जातक. आणि हे काय आहे? जात. जात कशात आहे मित्रांनो? दंत तालव्यामध्ये. ज ज ज ज जन आहे. ज म्हणताना मागे जीभ जाते आणि ज म्हणताना कुठे येते? पुढे येते. हे बेसिक डिफरन्स तुम्ही उच्चार करूनच लक्षामध्ये ठेवू शकता. बघा जहाज, जहाज, झगा, चव, झरा, जावई. भामटा असतो म्हणतात, माहित नाही पण म्हणतात जावई, चाकर, चवाटा आणि जांभूळ. हे जे शब्द आहेत मित्रांनो हे दंत तालव्याचे आहेत. ही जी शब्द आहेत या शब्दांचे उदाहरणं जर पाठ करायचे झाले तर तुम्हाला यासारखे आणखी भरपूर शब्द सापडतील आणि हे उदाहरणं पाठ होऊ शकत नाही. त्यासाठी तुम्ही या शब्दांच्या उदाहरणं तुम्हाला यासाठी दिलेले आहेत की आता तुम्ही पुन्हा पुन्हा उच्चार करून बघा आणि एक असं मनामध्ये तुमच्या समजून घ्या, अनालिसिस करा, तुमची जीभ कुठे चिकटते तेव्हा कोणता वर्ण येतोय किंवा कोणता प्रकार येतोय. तालव्यामध्ये ज टाळ्याकडे पाठीमागे, दाताला लगेच लागून चिटकत नाही, थोडीशी पाठीमागे टाळ्याला चिकटते. ज ज झ ज झ, बघा च छ ज झ. आणि दाताला चिटकत असेल तेव्हा च छ ज झ. तालव्य आणि दंत तालव्यामध्ये हा बेसिक डिफरन्स आहे. या गोष्टी मित्रांनो या ठिकाणी आपला वर्ण आणि त्यांचे उच्चार स्थानेचा जो टॉपिक आहे हा संपल्यात जमा आहे. याच्यावरती आपण काही प्रश्न आहेत ते प्रश्न नक्कीच बघू. अगदी थोडासा टॉपिक आहे, एकदम 10-15 मिनिटाचा 20 मिनिटाचा टॉपिक आहे आणि त्याच्यामध्ये तुमचे एक 3 ते 4 प्रश्न पोलीस भरतीच्या पेपरमध्ये असतील किंवा मराठी व्याकरणमध्ये कोणताही येऊ द्या, तुम्हाला वर्णविचारामध्ये एक तरी प्रश्न याच्यावरती येतोय.
म्हणून हा महत्त्वाचा जो टॉपिक आहे हा पुन्हा पुन्हा बघा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. मित्रांनो काय आहे, थोडे दिवस गरिबीचे असतात, माझ्यावरतीही गरिबीचे दिवस असतील, त्यामुळे काय आपण डिजिटल बोर्ड अफोर्ड करू शकत नाही. पण काही नाही रे मित्रांनो, आपल्याला काय करायचे, पास व्हायचे. लय देखणं बघून तुम्हाला काय होणार आहे का? बघा तुम्ही जर समजा हा डिजिटल बोर्ड आहे किंवा साधा बोर्ड आहे, साधा आपल्या कामाचा असतो मित्रांनो. एखाद्याने आता तमन्ना भाटिया बघितली, त्याला बघायला खूप आवडते, पण ते आपल्या काय फायद्याची आहे का रे? <laughs> काय फायद्याची आहे का? मनोरंजनासाठी ठीक आहे, पण फायद्याची आहे का? नाही. आपल्या फायद्याची येडीवाकडी कसली तरी साधी सुधी एकदम गावरान गाव म्हणजे गावाकडची मुलगी जी आपल्याला मिळू शकते ती आपण बघा ना, जी आपल्या फायद्याची आहे ती बघा मित्रांनो. म्हणजे तिच्याकडे बघतच बसू नका, मला ते सांगायचं नाही, पण जे आपल्या फायद्याचं आहे ते नक्कीच, एवढं देखणं नसलं तरीही जे आपल्या कामाचं आहे त्याच्याशी आपण काम ठेवणं महत्वाचं आहे, बरोबर आहे. चला मित्रांनो, धन्यवाद, या ठिकाणी थांबतो.